माणसा माणसामधील प्रेम जिव्हाळा कमी होत चाललाय अशी तक्रार एकीकडे होत असताना जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील अनेक कुटुंब पाळीव जनावरांनाही कुटुंबातील सदस्यांप्रमाणे स्थान देऊन त्यांचं कोड कौतुक करताना दिसतात. अशाच प्रकारे हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या बिरदेवनगर वसाहतीमधील माने कुटुंबानं आपल्या गाईचं डोहाळे जेवण घातलं आणि कार्यक्रमासाठी आलेल्या शंभरहून अधिक नातलग मित्रांना रोपांचं वितरण करून पर्यावरणाची जाणीव जपली. रेंदाळ इथल्या बिरदेवनगर वसाहतीत पुंडलिक सखाराम माने आणि किशोर पुंडलिक माने कुटुंबासह राहतात. शेतजमिनी कसायला घेऊन माने कुटुंब उदरनिर्वाह चालवतं. त्यांच्या घरी गायीसह म्हशींचं पालनही वर्षानुवर्ष केलं जातं. या जनावरांपैकी एका गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करण्याचा निर्णय माने यांनी घेतला आणि त्याचं नियोजन करत शंभरहून अधिक मित्रमंडळी पाहुण्यांना निमंत्रण दिलं. या निमंत्रणाला मान देत परिसरातील महिलांनी हजेरी लावून दुरड्या तसंच गायीचं दर्शन घेऊन तिची ओटी भरण्यासाठी गर्दी केली होती. माधवी पुंडलिक माने, दीपाली किशोर शिंदे, संगीता मनोज भोसले यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांना अगत्यानं जेवण वाढलंच, शिवाय पर्यावरणाचं भान राखत शंभरहून अधिक विविध रोपांचं वाटप केलं. पुंडलिक माने कुटुंबानं राबवलेल्या या आगळ्या वेगळ्या डोहाळे जेवण उपक्रमाचं बिरदेव नगर परिसरात कौतुक होतंय.